नमस्कार. बघा, आज इंडिया ग्रोथ प्रोडक्टचे आपले रिझल्ट आहेत आणि कांद्यावरती रिझल्ट आहेत, खतरनाक असे रिझल्ट आपण बघितलेत. तर मी तुम्हाला कांदा कसा लावला आहे, आपल्याबरोबर सुरेश चिरमे सर आहेत जे दहिवडीतून आहेत आणि आज यांनी कांदा पिकावरती एक जबरदस्त असे रिझल्ट काढलेत आपल्या इंडिया ग्रो प्रोडक्टचे. त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहे की हा कांदा किती लावला आहे, कसा पद्धतीने प्रोडक्ट वापरला आहे आपलं, बरोबर का नाही?
बरोबर.
तर तुम्ही मला बाकीचं पण काय वापरले ते पण तुम्ही सांगा आणि किती प्लॉट आहे हा पण सांगा. म्हणजे सुरुवात करू, थोडंसं जवळ घ्या म्हणजे आवाज येईल. ओके, मला सर सांगा पहिल्यांदा सुरुवातीला, आता हे चार महिन्याचा कांदा आहे, कितीचा?
चार महिने कांदा आहे.
चार महिन्याचा.
चार महिने.
आणि साईज बघू शकता पूर्ण टोटल माझ्या हातामध्ये असा एक पण कांद्याची साईज सगळी बनलेली आहे. आता सरांच्या हातात पण कांदा येतो बघा, आता का आताच काढलाय कांदा हा, आणि कांदा काढलेला नाही बघा. तर ही कांद्याची साईज तर तुम्ही बघितली तर टोटली एकसारखी मुळ्याची साईज वाढलेली आहे आणि चकाकी म्हणजे आता जो ओला कांदा हा, आणि आता दोन चार दिवसांनी अजून मस्तपैकी याला कलर कोटेशन चाडणार आहे, बरोबर का नाही?
हां, कलर येईल. हां, चार दिवस.
तर थोडं मागं माझ्या अजून काढायचं प्लॉट आहे, तयारी म्हणजे चालू आहे काढायचं, बरोबर का नाही?
हं,
आता मला सांगा तुम्ही याच्यात पहिल्यांदा काय काय वापरलं, सुरुवातीला काय टाकलं मग?
बोस तर टाकलं पहिल्यांदा.
हां, भुअस्त्र तुम्ही किती प्लॉट आहे हा पूर्ण एरिया?
हे अर्धा एकर आहे.
अर्धा एकरमध्ये भुअस्त्र किती बॅगा टाकल्या?
दोन बॅग राहिल्या.
दोन बॅगा भुअस्त्र टाकले. त्यानंतर
ते औषध मारलं, स्प्रे मारलं.
ग्रो मॅजिक, ग्रो मॅजिक स्प्रे आपण दिलं होतं.
हां,
दुसरं अजून वीर जे काही आळीसाठी आपलं प्रोडक्ट आहे, आणि प्राऊड हे सगळे मिक्स मारले.
वीर होता. हां, फ्रॉड. हां,
ओलिप पण मा ओलिप नाही मारलं, ओलिप आता हा.
ओझ नाही मारला, ते आत्ता आलं.
तर हे चार प्रोडक्ट जे आहे ना कंटिन्यू किती फवारण्या केल्या त्याच्यामध्ये?
तीन केल्या फवारण्या.
तीन फवारण्या कंटिन्यू केल्यानंतर त्याचा रिझल्ट बघा खतरनाक. हे सगळा कांदा आपल्या खाली दिसतोय प्लॉटमध्ये. तर सरांना म्हणजे थोडक्यात सर तुम्ही आता पहिला पण आपण ह्याच्यावरती भेंडीवरती रिझल्ट काढला होता आम्ही, आणि आता कांद्यावरती सुद्धा रिझल्ट का काय सांगाल तुम्ही सांगा बघा, कसं आपलं म्हणजे काय केलं पाहिजे प्रोडक्ट.
हो, काढला होता, काढला होता.
तुम्ही आता दोन वर्ष झालं सर प्रोडक्ट वापरतायत, आता पण काय सांगाल शेतकऱ्यांना?
आणि शेतकऱ्यांना सांगणार की चांगला प्रोडक्ट म्हणजे सगळ्यांनी वापरलं पाहिजे.
बाकी रासायनिक काय वापरलं का तुम्ही याच्यात?
सगळ्यांनी रासायनिक थोडंफार वापरावं लागते.
थोडंफार वापरलं, म्हणजे पंचवीस टक्के यांनी रासायनिक पण वापरलेलं आहे आणि आपलं सेंद्रिय जे की आपल्या इंडिया ग्रोचा ब्रँड हा पूर्ण पंच्याहत्तर टक्के याच्यामध्ये वापरला.
हां, वापरले. हां, सेंद्रिय.
तर तुम्ही बघू शकता एक नंबर साईज आली ना. हा पूर्ण टोटली कांदा जर बघत बसला तर एवढा जबरदस्त कांद्याचा हा पूर्ण आता काढलेला कांदा आहे आणि ओला कांदा आहे जस्ट आता.
असं
आणि हा पूर्ण अख्खा प्लॉट अजून अर्धा प्लॉट काढायचा आम्ही व्हिजिट द्यायला इथं आलोय. तर जबरदस्त जगदीश शिंदे सर काय सांगणार आहे बघा, हे आपले डिस्ट्रीब्युटर्स आहेत. तर सरने काय सांगाल की कशा पद्धतीने रिझल्ट दिसत
एक नंबर रिझल्ट आहे आपल्या प्रो प्रॉडक्टचा. तर सर्व शेतकऱ्यांनी याचा वापर करावा व उत्पन्नात वाढ करावी हीच विनंती सगळ्या शेतकऱ्यांना.
बघा. एक मला सर तुम्ही काय सांगाल सांगा थोडं पुढं का.
सांगितलं की आता. <laughs> नाही नाही नाही, आम्ही आम्ही वापरते, तुम्हाला सांगितलंच ना.
हा सरांनी सांगितलेलं आहे तर कंटिन्यू.
हां,
आता मला सांगा ह्याच्यामध्ये आपल्या पहिल्यापेक्षा आणि आतापेक्षातला काय फरक आहे? पहिला कांदा तुम्ही पहिल्यापासून लावताय ना,
नाही नाही, पहिले एवढं नव्हतं नाही आता.
साईज बनत नव्हती, आणि दुसरं उत्पन्नात कसं वाटतं तुम्हाला
हां, साईज बनत होते. नाही, उत्पन्न कमी होतं आता, ह्याच्यामुळे उत्पन्न जास्त येते आता.
जास्त? कारण साईज मेंटेन झाली आणि चार महिन्याचा हा कांदा आहे.
हां हां,
तर आपल्याला जर चाळीस टक्के पन्नास टक्के उत्पन्न वाढवायचं असेल तर आपल्या इंडिया ग्रोचा ब्रँड जबरदस्त असा रिझल्ट आहे. तर सगळ्यांना मी एकच सांगेल बघा, पुन्हा एकदा तुम्ही बघू शकता की कशी साईज मारली. परत एकदा शुभम तुम्ही दाखवा इथं कशी साईज आहे बघा. एक सारखी साईज मेंटेन करणं आपल्या ग्रो मॅजिकचं काम आहे आणि ग्रो मॅजिक पावडरची जर तुम्ही तीन फवारणी केला तर खतरनाक रिझल्ट. तर thank you सगळ्यांना, मी तुम्हालाही धन्यवाद करतो की सरांनी आज आपला कांदा लावला. अंदाजे तुम्हाला ह्याच्यात किती उत्पन्न निघेल असं अर्धा एकरामध्ये, असं अंदाज काय आहे का, किती पिशव्या आणि किती टाकला होता बी टाकलं का का रोपं लावलं, किती बी लागले तुम्हाला?
शंभर एक पिशवी निघाली की शंभर एक पिशवी. बी बी टाकलं होतं दीड किलो.
दीड किलो बी मध्ये किती?
शंभर पिशवी.
शंभर पिशव्या अंदाज आपण म्हणजे केलेला. आता काढायचा चालू आहे, आम्ही आलोय अगोदर व्हिडिओ करायला.
हं.
तर thank you तुम्हालाही, thank you. Jai Hind, Jai Maharashtra, फक्त महाराष्ट्र. Thank you,
Jai Hind, Jai महाराष्ट्र, फक्त महाराष्ट्र.
thank you.